सब्जाच्या बिया. सब्जाच्या बिया ह्या गुणाने थंड असतात, त्याचबरोबर वात आणि पित्त कमी करणाऱ्या असतात. साधारणतः 1 चमचा सब्जाच्या बिया दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचे आहेत आणि त्यानंतर हे पाणी आपल्याला प्यायचे आहे. त्यानंतर शरीरातील उष्णता वाढली की कुठेतरी कोरडेपणा वाढतो, एजिंग प्रोसेस ही लवकर सुरू होते, त्याचबरोबर केसांच्या आणि त्वचेच्या तक्रारी सुरू होतात. त्यामुळे अशा वेळेस उष्णता कमी करून पित्त कमी करणारे देखील आपल्याला औषध हवे असते. अशा वेळेमध्ये सगळ्यात छान रिझल्ट देणारं औषध म्हणजेच आवळा. आता सध्या हिवाळा सुरू होणार आहे, त्यामुळे आवळा हा इझिली अवेलेबल आहे. अशा वेळेत आपण आवळ्याचा फ्रेश ज्यूस घेऊ शकतो. ज्यावेळेस आवळा अवेलेबल नसेल आपण त्यावेळेला आवळ्याचे चूर्ण हे वेगवेगळ्या प्रकारे घेऊ शकतो, जसे की पाण्यामध्ये आपण आवळ्याचे चूर्ण घेऊ शकतो. आवळा हा उत्तम रसायन देखील आहे, त्यामुळे उष्णता कमी करून त्वचेच्या, केसांच्या तक्रारी देखील आवळा कमी करण्यामध्ये आपली मदत करतो.